शुभ दुपार. छान घर हे सारून काढलं, मस्त चुलीला पोत्याला हे दिला. जवळजवळ एक वाजली, सगळं काम आवरलं आणि जेवाय एक वाजली. सगळे बाहेर जेवायला गेले, आज सगळे एका जाग्यावर व्हायचं आणि मला भांडण होतं म्हणून मी भांडण न्यायला आली आहे. तर सगळे झाडाखाली जेवायला बसलेत लिंबाच्या. छान असं चला दाखवते.
मला बारका.
झालं का?
शिरते.
काय काय आहे? अरे वा वा वा, आज सगळे एका जागेवर चक्क. आमचं हे गेले होते सकाळी, जेव्हा जेव्हा म्हणलं तरी जेवलं नाही तर आतापर्यंत उपाशी राहिलं.
एक वाजले असेल.
एक वाजली हो.
हम्म.
आणि आमचा कसा ही रोजचाच टायमिंग आहे, पण हे सकाळचं लवकर जेवतात. छान गरगटी भाजी ही तुम्ही आता बघितलं केलेली, ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी. चला मला द्या ह्यात भाजी. असं आज व्हायचं ऊन कमी, वारं सुटलंय छान सावलीला. असं गार लिंबाच्या वाट्याखाली जेवण चाललंय.
खा पालकाची ते खा.
काहीतरी बोला राव. काय म्हणता?
काढतोय, टाकायचं राय.
हा टाकायचं राहिलंय का?
हम्म.
लय व काम असतं आमचं, त्यांना बिजीत व दोन महिने असू द्या, घ्या समजून. <laughs> डिसेंबर पर्यंत का नोव्हेंबर? नोव्हेंबर
टाकतो, थांबा जरा. काय झालं मॅटर सांगतो मी.
काय हो? बर सांगा सांगा, करत्या जेवण छान.
माझ्या व्हिडिओ मध्ये सांगू, माझ्या व्हिडिओ मध्ये सांगू.
बाया तुमच्या सांगा, नाही मी सांगत बाया, मला काय करायचंय तुमचं?
हम्म.
तुमचं तुम्ही सांगा नका सांगू. होय, तुमची जी फॅन लोक आहेत ना त्यांना तुम्ही रोज अपडेट राहत जा, त्यांना तुमची काळजी या. आणि सगळ्यांनी जेवा बिवा बोलवा राव, सकाळचं जेवताय सांगा सगळ्यांना तुम्ही.
बरं, या जेवण.
अं या जेवायला, लय छान भाजी लागते या, सगळी भाजी वास तुटून पडले ती उग निसती.
लय दिवसात नाही
रानातली ताजी ताजी भाजी या, एकदम भारी.
गरगट.
आणि नादच खुळा. आणि मोटर चालू या, पाणी सगळ्या झाडांना सोडलंय, पाऊस कमी असल्यामुळं.
या झाडाने सोडाय दोन. लाईट गेली,
इथं पण सोडलंय की हो का, असं छान.
त्या झाडात लाईट गेली.
लाईट गेली, मला येईनच तवर बापूंचा फोन. तर हिरीव जा ये माघारी.
चालू त्याला आटो की.
नाही ऑटो बंद पडलाय, काय झालं काय झालं ऑटोला?
पण मोटर चालते ना.
हा
ती मका घेऊन गेली की सगळी?
मग हा गेली की
कवा नेली?
आज.
सकाळपासूनच नेतात. अक्का न्यायचंय, खालचा पाऊण एकरच फक्त हे, नाही तर आज वरच्या अख्ख्या अडीच एकर न्यायची आहे. तुम्हाला फोन नव्हता आला? तुमचा फोन बंद आहे, त्याच्यामुळे कुठला फोन यायला असू द्या. मका न्यायला पण माणसं आले तिकडे शेताला, बापू गेल्या तिकडं. आणि थोडंसं थोडी बारकी मका आहे ती पण भिजवायची. या सगळेजण जेवण करायला. जेवण हे भांडी ही घासून ठेवली आणि बापू आलतं तर मी चालली या रानात मकच बघायचंय म्हणून सगळं जेवण हे केले. पोरं ही ए माझी चप्पल तू घातली वय.
चला.
चला चालू आहे गडबड गडबड, मला नाही माहिती. चहा पण घेऊन चाललोय. सगळ्याचं जेवणही झालं, आता जेवण केलं, भांडी घासली. आणि भांडणं खेळा नका, आम्ही लगेच माघारी आलो, आपण परत जाऊ. काय ज्ञानू तिथं घाल अश्विना कोणाच तरी बघ. मोटर चालू या, बापू दाऱ्यावरून आले तर नेण्यासाठी. हो का, इकडं मोटर चालू आहे, खालची मोटर चालू आहे. सगळ्यात खालचा एकर भिजवायचं चाललंय असं.
अश्विनी गेली तिकडे.
अश्विनी चल उरक घाल कोण.
काय इतका कुठं नाही, दार द्यायचंय जाऊन.
आज झालं आ दार वय.
हो.
चला बाय सगळ्यांना, शुभ दुपार.